नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
ढोल ताशाच्या गजरात आला वाजत गाजत, ढोल ताशाच्या गजरात आला वाजत गाजत, आला गणपती गणराया कसा थाटात माटात, आला गणपती गणराया कसा थाटात माटात, ढोल ताशाच्या गजरात आला वाजत गाजत, आला गणपती गणराया कसा थाटात माटात. सण अकरा दिवसाचा आला गणेश चतुर्थीचा, घरी आला रे आपुल्या गणपती मानाचा. सण अकरा दिवसाचा आला गणेश चतुर्थीचा, घरी आला रे आपुल्या गणपती मानाचा. काढली रांगोळी साऱ्या घरी, काढली रांगोळी साऱ्या घरी, सडा टाकून दारात आला गणपती गणराया कसा थाटात माटात, आला गणपती गणराया कसा थाटात माटात, ढोल ताशाच्या गजरात आला वाजत गाजत, आला गणपती गणराया कसा थाटात माटात, आला गणपती गणराया कसा थाटात माटात. आले गणपती गणराज मन राहते प्रसन्न, हाती मोदक लाडू घरी गोड गोड अन्न, आला गणपती गणराज मन राहते प्रसन्न, हाती मोदक लाडू घरी गोड गोड अन्न. दुर्वा ठेवून चरणावरी, दुर्वा ठेवून चरणावरी, गाऊ भजन आनंदात, आला गणपती गणराया कसा थाटात माटात, ढोल ताशाच्या गजरात आला वाजत गाजत, आला गणपती गणराया कसा थाटात माटात. टाळ मृदुंग वाजला घरोघरी हा सोहळा, भजन अभंग आरतीचा गजर भक्ती भावाने केला. टाळ मृदुंग वाजला घरोघरी हा सोहळा. भजन अभंग आरतीचा गजर भक्ती भावाने केला. बोलू गणपती बाप्पा गजानन, बोलू गणपती बाप्पा गजानन. आपण एका सुरात आले गणपती गणराया, कसा थाटात माटात आला गणपती गणराया, कसा थाटात माटात ढोल ताशाच्या गजरात आला वाजत गाजत, ढोल ताशाच्या गजरात आला वाजत गाजत आला गणपती गणराया, कसा थाटात माटात आला गणपती गणराया, कसा थाटात माटात.